सोग्रज मराठी विचार मंचाच्या वतीने पहिले अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषदेचे नाशिकमध्ये आयोजन मराठा रावसाहेब थोरात सभागृह आणि मॅनेजमेंट कॉलेजच्या परिसरात शनिवार दिनांक नऊ आणि रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहिल्या महिला मराठी भाषा संस्कृती परिषदेचे नाशिक येथे आयोजन करण्यात आले असून अध्यक्ष कुसुमाग्रज मराठी विचार मंच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला परंतु त्या अभिजात दर्जाचं काय किंवा दर्जाचा आपण फायदा काय घ्यायचा याच्यासाठी का एक वैचारिक अशी आपण एक परिषद आयोजित करत आहोत त्यामध्ये भाषा आणि संस्कृती याविषयी तज्ज्ञांचं मार्गदर्शन त्यांच्या विचारमंथन करून समाजाला मराठी मनाला जास्तीत जास्त आपण एक ठेवा असा मिळवून देणार आहोत मराठी मुलांमध्ये स्वाभिमान सजगता कशी वाढेल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत जेणेकरून मराठी मना जर स्वाभिमानी झालं तर ते जगामध्ये डंका जास्त चांगल्या पद्धतीने उमटवतील यामध्ये दुमत नाही आणि त्यासाठी म्हणून अखिल भारतीय मराठी भाषा व संस्कृती परिषद आपण नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी मविप्रच्या प्रांगणामध्ये घेत आहोत त्यासाठी भारतातनं अत्यंत तज्ज्ञ अशी मंडळी आमंत्रित करीत आहोत यामध्ये चार पाच मंत्रालयांचा पण सहभाग असल्यामुळे त्या खात्यातील मंत्री सेक्रेटरी सगळे मंडळी याच्यामध्ये आपण निमंत्रित करत आहोत आणि त्यांना सहभागी करून घेणार आहोत जेणेकरून हा जो अभियान आहे भाषेच्या संदर्भातला मातृभाषेच्या संदर्भातला हा जास्तीत जास्त त्याला बळ कसं प्राप्त होईल पुढे कसं जाता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न या करणार आहोत या दोन दिवसीय परिषदांमध्ये उपस्थित असणाऱ्या मराठी भाषिक प्रेमिकांसाठी विद्वत्त विचारवंत आणि समाजहितेशी मराठी भाषेच्या अभ्यासाचे महत्त्व आणि तत्ववेत्ते यांच्या वैचारिक व्याख्यानमालेतील मराठी भाषाविषयक समाज जागृतीचे नवनीत काढण्याचा प्रयत्न होणार असून या परिषदेसाठी तमाम मराठी भाषाप्रेमींचे सहकार्य सर्वार्थाने व्हावे या अनुषंगाने नाशिकच्या मराठा विद्याप्रसारक मंडळाच्या प्रशासकीय कार्यालय येथे नुकतीच पत्रकार परिषद संपन्न झाली असून या प्रसंगी कुसुमाग्रज मराठी विचार मंचाचे अध्यक्ष सतीश बोरा सरचिटणीस सुभाष सबनीस यांच्यासह मराठी विद्याप्रसारक मंडळाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबराव ठाकरे यांच्यासह कुसुमाग्रज मराठी विचार मंचाचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते नाशकात होणाऱ्या पहिली अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषदेच्या विचार मंचासाठी मराठी राज्याचे मुख्यमंत्री तसेच मराठी भाषा मंत्री सांस्कृतिक मंत्री शालेय शिक्षण मंत्री आणि उच्च शिक्षण मंत्री यांना देखील आमंत्रित केले जाणार असून मराठी भाषेविषयी कळकळ असणाऱ्या विविध राजकीय पक्षातील मान्यवर अभ्यासकांना सुद्धा आमंत्रित केले जाणार आहे अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली मराठा विद्याप्रधारक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या नऊ आणि दहा ऑगस्ट या दिवशी अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषद याचं आयोजन करण्याचं ठरलेलं कर आहे आणि त्यानिमित्तानं सर्व पत्रकार बांधवांना आणि ना सगळ्या नाशिककारांना आपल्या वृत्तपत्राच्या आणि मीडियाच्या माध्यमातून या परिषदेची माहिती व्हावी <coughs> म्हणून आज आम्ही सर्वजण इथं एकत्रितपणे आलेलो आहोत त्यामुळं खऱ्या अर्थाने मराठी भाषेला जसं आता सांगितलं की डोका अभिजात भाषेचा दर्जा मिळाला परंतु त्याचा उपयोग करून मराठी भाषेचं प्रस्ताव मराठी भाषा आणखीन कशी वाढेल ती कशी समृद्ध होईल आणि ती लोकांपर्यंत कशी पोचेल आणि ती ज्ञान भाषा म्हणून कशी पुढे जाईल याकरता कशा प्रकारे प्रयत्न करता येतील याचं एक शास्त्रीय चर्चा आपल्याला या परिषदेच्या निमित्तानं होणार आहे त्याच्यामध्ये अनेक भाषा तज्ज्ञ असतील वेगवेगळ्या खात्याचे मंत्री असतील त्यांचे सर्व सहकारी असतील हे सगळे ये इथे येतील आणि सगळ्यांचा उद्देश एकच असणार आहे की मराठीचा जो काही दर्जा आहे तो दर्जा आता अभिजात दर्जा झाल्यामुळं आपल्याला या भाषेचा आणखी जास्तीत जास्त वापर हा व्यवहारामध्ये त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रामध्ये आणि एकंदरीत सगळ्या क्षेत्रामध्ये मराठीचा वापर कसा वाढेल याकरता आपल्याने सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे आणि भाषा ही त्याच त्याचवेळी समृद्ध होते त्यावेळी ती जास्तीत जास्त लोक ती वापरतात बऱ्याच वेळा आपण दोन मराठी माणसं एकत्र आल्यानंतर हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो त्याची काही आवश्यकता नाही जगामध्ये अशा अनेक देश आहेत की त्या देशामध्ये त्यांची मातृभाषा सोडून इतर भाषेमध्ये ते बोलतच नाहीत तुम्ही फ्रान्समध्ये गेलात तर तोच अनुभव होईल तुम्ही रशियामध्ये गेला तर तोच अनुभव होईल जर्मनीमध्ये गेला तरी तो तोच अनुभव होईल आणि त्या ठिकाणी असणाऱ्या शाळा असतील महाविद्यालय असतील अगदी व्यावसायिक शिक्षणक्रम जरी असेल तरीसुद्धा तो मातृभाषेतूनच शिकवला जातो तशाच पद्धतीचं शिक्षण हे मराठी भाषेतून आपण का देऊ शकत नाही आणि हे देणं सहज शक्य आहे तसा प्रयत्न आता सुरू आहे आणि मग आपल्याला कायदा क्षेत्र असेल किंवा वैद्यकीय क्षेत्र असेल अभियांत्रिकी क्षेत्र असेल या प्रत्येक क्षेत्रामध्ये मराठी अभ्यास मराठी भाषेचा वापर करून अभ्यासक्रम आपल्याला त्या ठिकाणी तयार करता येणं सहज शक्य आहे आणि म्हणून ज्यावेळेस खऱ्या अर्थाने मराठी ही ज्ञान भाषा म्हणून उद्याला येईल ज्यावेळेस विविध वे, लेखक हे त्याच्यामध्ये वी, विज्ञान विषयक पुस्तकात लिहतील त्याच वेळी खऱ्या अर्थाने ही भाषा आणखी समृद्ध होईल आणि आणखी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होईल आज लोकांना असं वाटतं की इंग्रजी आल्याशिवाय आपल्याला जगामध्ये पुढे जाता येणार नाही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जायचं असेल तर इंग्रजी यायलाच पाहिजे असा त्यांचा समज आहे परंतु आजही आपण बघतो की जपान किंवा वेगवेगळ्या देशातले राष्ट्राध्यक्ष जरी दुसऱ्या देशांमध्ये गेले तरी ते त्यांच्या स्वतःच्या भाषेमध्येच बोलतात आणि आपल्या भाषेचा अभिमान हे त्यांना नेहमी असतो तशाच पद्धतीने आपणही आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगला पाहिजे आणि हाच सगळा प्रयत्न आपण या ठिकाणी या परिषदेच्या निमित्ताने करणार आहोत याच्यामध्ये सर्व तज्ज्ञ लोक विद्यार्थी शिक्षक या सगळ्यांनी जर प्रयत्न केला तर मला वाटतं हा एक छोटासा खारीचा प्रयत्न जरी आपण म्हटलो तरी सुद्धा एक चांगली सुरुवात या निमित्तानं होती आहे आणि या परिषदेमध्ये जे काही विचारमंथन होणार आहे त्याचा एक ग्रंथ प्रकाशित करणार आहोत आणि ते सगळे विचार शासनापर्यंत सुद्धा आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यामुळं हा एक एक अतिशय चांगला असा उपक्रम आहे विश्वामहाराजांची ही भूमी आहे त्यांची जन्मभूमी आहे कानेटकरांची ही जन्मभूमी आहे त्यामुळं हा विचार आता आपल्या नाशिकमधून सुरू होतोय याचा मला अतिशय आनंद वाटतो आणि आपण सर्व पत्रकारांनी आणि मीडियावाल्यांनी जर याला माध्यमांनी जर त्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली तर ही परिषद यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे